शुभ सकाळ मंडळी.
शुभ सकाळ.
का आता सकाळचे 6:30 वाजलेत. वातावरण तर एवढं मस्त मस्त आहे रानातलं, लय छान वाटतंय. सकाळी सकाळी ऊन नसतंय, काय नसतंय, आपलं मस्त काम करू वाटतंय.
आज एकादश आहे मोठी.
भाकरी करायले मी.
आता कुत्र्याला भाकर तर करावं लागेल. आम्ही सगळं शाबू हे करून आणलेलं आहे सगळं.
कुत्रीला भाकरच लक्षात नव्हती करायची, म्हणून रानात असतंय पीठ बीट. कुत्रीला काय नसलं भाकर ही की मग रानात करीत असतो, म्हणून आता भाकर करायला लागली. एक एक तवा हे असलं बारक ताट ही रानातच ठेवलेलं असतंय, तिला कमी जास्तीला कवा काय करायला भाकर हे म्हणून. आता काय भाकर काय सोबत खिशात घेऊन फिरतेत का?
तुला कोट्यावर गेलीस, कोट्यावर गेलीस.
कोट्यावर आल्या आल्या कुठे गेली ती?
अरे तिकडे गे.
माझ्याकडनं ग, माझ्याकडनं ग.
हाय इकडं.
तिकडं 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 नानाकडं.
अरे अच्छा. चल, बस.
काय काय होईल हात खाती काय त्यांचा ते बघ.
अरे
झाडावर. मंडळी, शेतकऱ्याला कसं आहे म्हणतात की ती संतांनी सांगितलंय, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी.
विठाई माझी.
इथं रानातच विठ्ठल दिसतंय, ह्या कामातच विठ्ठल आहे म्हणायचं आणि बसायचं. कुठं दिंडीत जायला आणि कुठं देवाला जायला सवड असती व का नाही मंडळी? बाय. टमाटे खातात का नाही माहित नाही, आता मिरच्या ही खात असते, टमाटे नसतील खात. होय मंडळी, मोर टमाटे खातात का? नानाला टेन्शन यायलंय, मोर टमाटे खातात का?
सांगा comment मध्ये.
का तर लय मोर असते. काल नानाचे लय हात हिरवे कशाने झाले म्हणून व्हिडिओ टाकला होता, आज झाले का नाही?
झालेत की काय.
<laughs> रोजच हात हिरवेगार करते तो, झाडाला वर बाडते तर काय केलं चांगलंच. ती एक जणांना कमेंट केली ती लगेच, नाना नाना जास्त काम करतात काय की. नानाला विचारा बरं, कोण रानातलं काम कोण जास्त करतंय?
मंडळी, तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगायचं कमेंटला.
ए तुम्ही खरं सांगा की पण तुम्हाला खरं सांगा.
सांगणार नाही. कोण करीत असेल मंडळी काम?
तुम्ही खरं सांगा.
मीच कर काय खरं सांगायचं?
मंडळी चिटिंग करते तो.
कळालं होय मंडळीला.
म्हणलं व्हिडिओ करताना तर विचारलं म्हणजे डायरेक्ट खरं सांगते. बरं मंडळी, आता तुम्ही सांगा कमेंट मध्ये, तुम्हाला काय वाटतंय रानातलं काम कोण जास्ती करीत असेल, मी का नाना? मंडळी, आज एक बाई लावली होती आम्हाला उरका नाही म्हणून. 11 वाजता आली, 6 वाजता गेली, 300 रुपये जाताना घेऊन गेली. अहो 6 तास काम केलं आणि 300 रुपये घेऊन गेली. ही तर मी सकाळी 7 वाजल्यापासून बांधते टमाटे, आता 7 वाजत आले. आता माझं तर 12 तास काम व्हायला लागलं मंडळी. मग माझं 600 रुपये कुठे गेलं? कुठे गेलं नाना?
अगं काय तुला राहायला लागत नाही का खायला लागत नाही? थोडं मेंटेनन्स आहे होय.
बघा मंडळी, 1,500ची खोली भाडं धरलं आणि 2-2.5 हजाराची मेस धरली का नाही तरी 2-4 हजारात आरामशीर माझं भागतंय बघा सगळं. पण ह्यांचं जर विचार करायला गेलं तर धुणं धुवायला किती बाई पैसे मागती, फरशी पुसाय किती मागती, स्वयंपाक करायला किती मागती, आणि रानातलं काम तर गेलाच विषय संपला मग तर. माझा मेंटेनन्स काढते तर ह्यांचा मेंटेनन्स काढला तर चक्कर येईल ह्यांनाच. आज एकटीच आहे भूतावणी जेवायला.
अहो त्या बाया लावल्या होत्या कोट्यावरल्या दोन, त्याच्यातली एकच बाई आली होती आणि ते बी म्हणल्या डबा आणला नाही, कोट्यावरच जाऊन जेवते म्हणून. जवळच आहे त्यांचा कोटा, त्या गेल्या जेवायला. आता इथं कोणच नाही, आता नाना बी नाही तर रानात, एकटीच जेवायला लागले. मग आता या जेवायला. बाया यायच्या होत्या म्हणून भाजी जास्ती करून आणलेली एवढी मोठी. आता आंडूळ तसंच राहतं काही की अजून. या मग, वरण आहे, चपाती आहे, लोणचं, शेंगदाण्याची चटणी आणि कांदा. मी आणि आमची चंपा. भारी वाटतंय असलं काय बी खायला का नाही रानात बसून तर लय शहरातल्या लोकांना काय बी खाऊ वाटतंय. या मग खायला. पापड्या केल्या असल्या तर पापड्या घेऊन या तेवढ्या. <laughs> का तरी मी केल्या नाही तर मैत्रिणीनं दिलेल्या पापड्या, ते बी संपला. आता ही भागा भोगा राहिलाय. पुन्हा खायला यायचं आणि करा शेंगा आणि पापड्या म्हणल्यावर कुठल्या करायच्या, पुन्हा भाजायच्या पापड्या. पापड्या घेऊन या, शेंगा आहेत आमच्यात, पापड्या तेवढ्या आणा.
या पोहे खायला.
आमच्या इकडे रानातून घरला जाताना पाऊस आला म्हणून या इथं हॉटेलमध्ये यांना म्हणलं चहा तरी प्या. मी तर चहा पित नाही म्हणून आला होता. त्यांनी म्हणले खायचं काय, मग करा म्हणलं नाश्ता तरी, म्हणून नका पोहे खायला होता. रानात जाताना रोज हे हॉटेल दिसतंय मंडळी, महिना होऊन गेलं.
हो वाटालाच आहे.
आता ह्याच वाटाने रोज रानात जातो. टमाटे कुठं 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 निघायला लागलेत आता जरा पिकलेले. नाना दाखवा टमाटे.
हो का बघा.
असेच थोडे थोडे पिकलेले काढावं लागतात म्हणून, जास्त लाल झाल्यावर नाही, मग थोडं थोडं काढायला चालू आहे आता. या मग टमाटे न्यायला मंडळी, आता आता पिकायला लागलेत.
म्हणजे तुम्हाला द्यासारखी झाली ती या, पुन्हा बोलील नाही म्हणता नुसतं.
पुन्हा हे काय चालू झाल्यावर कुठलं देणं होतं. <laughs> एसटीची वाट बघत बसलो आम्ही इथं पाठीवर.
हो.
काय लेकरं कुरकुरे खात बसले तिथं, नाना त्यांना म्हणते तर द्या मला कुरकुरे.
ती ना किती पोर मला खायला.
म्हणलं आता तुम्ही त्याला द्यायचं का तुम्ही त्याचं मागायचं? त्याला द्या कुरकुरे विरकुरे खायला तरी काय पैसे.
होय रे बाबा, पण तरी. अरे ये.
लाजायला ती बी लाजायला. लेकरांना कुरकुऱ्याला पैसे द्यायचं का आपणच लेकरांकडून मागायचं.
आली आली एसटी आली, दाखव तिकडे आली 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 मामा.
आली का एसटी? आली एसटी. पैसे पडलं पैसे. बाय बाय कर की.
अरे बाय कर. हा नीट ठेव खिशात पैसे.
कसं वाटतंय, ओळखू यायलेत का ती नाना आहेत म्हणून रानातले? <laughs> नानाला सगळं येतंय, काय येत नाही असं नाही. Four wheeler, tractor, truck, tempo काय बी चालवते. मंडळी पाटीला काहीतरी चावलं म्हणून खाजवायला गेले, असं करून हात माग घातला. एका एकीच काय चमकलं की मानाला. आता इकडं बघू देणार, इकडं बी नाही, हात बी वरी करू देणार, असा खाली बी नीट नीटकं बसू देणार. आता ताटल्यावनी झालं चौकून आता.
जा म्हणलं दवाखान्यात आणि मग काय आता.
बसा.
पोरग यायला आता, पोरासोबत जायचं दवाखान्यात. 8 वाजून गेलेत मंडळी, तरी अजून आमचं काम चालूच आहे. 8 वाजून 1 मिनिट झालाय. दुपारी जेवाय आणलेलं सुद्धा अजून जेवायला नाही, उरकलंच नाही दोघाला तोडायला. आणि काय एखादी बाई लावायची तर बाई भेटली नाही.
सणाची आज नाही ना मिळाली मंडळी बाई.
मंडळी, बऱ्याच जणांच्या कमेंट यायला तर की टमाट्याला भाव वाढले तर.
वाढलेत बरं का आमच्याकडे बी.
वाढलेत वाढलेत, हसू आणले कसं तरी शेतकऱ्याच्या तोंडावर बरं का मंडळी.
होय म्हणा.
आणि त्यातून आपल्या टमाट्याचा क्वालिटी नंबर 1 आहे मंडळी.
चांगला भाव आलाय टमाट्याला.
हायेस्ट भाव कळंबच्या बीटला, हायेस्ट भाव आपल्या टमाट्याला आहे ह्या वर्षीचा तर.
730 रुपये.
730 रुपये. तसं वरी तर अजून कुर्डवाडी, लातूर मार्केट जास्त आहे मंडळी, 1000 रुपयाच्या पुढे आहे म्हणा. पण भाडं जास्त जात आहे म्हणून आम्हाला परवडत नाही, म्हणून आम्ही इथंच घालताव कळंब मध्येच बीटला.